सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव येथे महात्मा बसवेश्वर विचार मंच आणि लिंगायत सेवा संघाच्या वतीने तिथीनुसार महात्मा बसवेश्वरांची जयंती हिरापूर रोडलगत असलेल्या शिव शिवाजी महादेव मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सुमार भारतीय इतिहासामध्ये तथागत गौतम बुद्धांनंतर जगाला शांतीचा आणि समतेचा संदेश देऊन समाजातील अनिष्ट प्रथा, जातीभेद, कर्मकांड यांच्यावर बाराव्या शतकात आसूड ओढणाऱ्या आणि पुरुषसत्ताक सांस्कृतिक स्त्री पुरुष भेदाभेद न मानत सर्वांना समानतेने जगण्याचा अधिकार देणाऱ्या महात्मा बसवेश्वरांची आज नऊशे एकोणविसावी जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी लिंगायत गवळी समाजातील श्रेष्ठ कारभारी अण्णाप्पा चिपडे, कमलाकर औशीकर, महादू मामा चिपडे, बाळासाहेब लंगोटे, भागवत उदीकर यांच्यासह किशोरभाऊ झारखंडे, भागवत उदीकर यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचे यावेळी किशोरभाऊ झारखंडे यांनी सूत्रसंचालनाची धुरा सांभाळली. त्यानंतर महात्मा बसवेश्वर विचार मंचाचे अध्यक्ष विजय गवळी यांनी महात्मा बसवेश्वरांच्या विचारांचा जागर करत उपस्थितांचे आभार मानले.
भारतीय इतिहासात तथागत गौतम बुद्धांनंतर अखंड जगाला, विश्वाला शांतीचा आणि समतेचा संदेश देणारे, जातीयंताची लढाई लढणारे जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची आज आठशे त्र्याण्णवावी जयंती वीरशैव लिंगायत गवळी समाज साजरा करत आहे. त्याबद्दल मी सर्व समाजाला व सर्व समतावादी विचाराच्या कार्यकर्त्यांना महात्मा बसवेश्वर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि शरणू शरणार्थी करतो.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.